संविधान लिहिणारे भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व आज ज्यांची आपण जयंती साजरी करत आहोत व पुण्यतिथी साजरी करत आहोत असे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, बाळ गंगाधर टिळक व आज आपल्या विद्यावर्धिनी विद्यालयामध्ये अण्णाभाऊ साठे यांची जयंती व बाळ गंगाधर टिळक यांची पुण्यतिथी साजरी करण्याच्या निमित्ताने विद्यालयाचे सर्वांचे लाडके मुख्याध्यापक माननीय राम ढगे सर, विचारपीठावर प्राथमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक हनुमंत सर, नवनियुक्त आमचे मार्गदर्शक वलाकटे सर, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी बंधू भगिनींनो, आमचे मार्गदर्शक श्री वट्टमवार सर व विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपल्या विद्यालयामध्ये लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करत आहोत व बाळ गंगाधर टिळक यांची पुण्यतिथी साजरी करत आहोत. आता खरं जर पाहिलं तर या महापुरुषांनी आम्हाला असं कधी सांगितलेलं नाही किंवा असा कधी संदेश दिलेला नाही की आमच्या नावाचा जय जयकार करा किंवा आमच्या जयंत्या साजऱ्या करा, असं आम्हाला त्यांनी कधी सांगितलं नाही. परंतु बहुजन प्रतिपालक संभाजी महाराजांचा आपण इतिहास पाहिला, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा इतिहास पाहिला किंवा अण्णाभाऊ साठेंचा इतिहास पाहिला तर या महापुरुषाने आम्हाला एक संदेश दिलेला आहे. तो संदेश म्हणजे आमच्या नावाचा जय जयकार करण्यापेक्षा आमचे राहिलेले जे अधुरे कार्य आहे तर ते अधुरे कार्य तुम्ही समाजांच्या तळागाळापर्यंत घेऊन जाण्यासाठी अतोनात प्रयत्न करा. विद्यार्थी मित्र, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्याबद्दल आपण त्यांचा इतिहास जर पाहिला तर खूप मोठा इतिहास आहे. 1 ऑगस्ट 1920 ला सांगली जिल्ह्यातील वाळवा या ठिकाणी त्यांचा जन्म झाला आणि अण्णाभाऊ साठेंचं शिक्षण आणि त्यांची सामाजिक परिस्थिती जर आपण पाहिली तर खूप भयानक अशा प्रकारची परिस्थिती. अण्णाभाऊ साठेंचं शिक्षण आपल्याला माहित आहे. अण्णाभाऊ साठेंचं शिक्षण जर पाहिलं तर ते शिक्षण फक्त 1.5 दिवसाचं त्यांचं शिक्षण आहे. फक्त त्याला 1.5 दिवस शिक्षण घेता आलेलं आहे. म्हणजे 1.5 दिवसाचं शिक्षण आहे, परंतु त्या 1.5 दिवसाच्या शिक्षणानंतर देखील या व्यक्तीने समाजामध्ये मोठ्या अशा प्रकारची क्रांती केलेली आहे. त्यांनी शिक्षण सोडल्यानंतर देखील त्यांच्या 35 कादंबऱ्या प्रसिद्ध आहेत आणि त्या कादंबऱ्या जगप्रसिद्ध आहेत. त्यांचे 3 मोठे नाटक आहेत, त्यांचे लावण्या आहेत, उपन्यास आहेत आणि संपूर्ण आयुष्य त्यांनी साहित्याच्या माध्यमातून समाजामध्ये जनजागृती करण्याचं काम केलेलं आहे. म्हणून ज्या माणसाचं शिक्षण हे फक्त 1.5 दिवसाचं आहे त्या माणसाला साहित्यरत्न, लोकशाहीर अशा प्रकारची पदवी समाजाने दिलेली आहे. आता त्यांची एक बाजू झाली. आता आपण थोडस या ठिकाणी जर विचार केलो की अण्णाभाऊ साठेचं शिक्षण हे 1.5 दिवसाचंच आहे, मग 1.5 दिवसाचं त्याला शिक्षण का घेता आलं?
अशी कोणती व्यवस्था होती ज्यामुळे त्यांना शिक्षण घेता आलं नाही? या बाबींचा विचार किंवा यांचा इतिहास आपण पाहणे अत्यंत गरजेचं आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व इतर महापुरुषांनी आम्हाला सांगितलेलं आहे, जो समाज आपला इतिहास जाणत नाही तो समाज आपला इतिहास घडवू शकत नाही. मग आम्हाला आमच्या महापुरुषाचा इतिहास माहीत असणे गरजेचं आहे, कारण आमचे महापुरुष आमच्यासाठी महापुरुष आहेत, आमच्यासाठी ते प्रेरणा आहेत, त्यांच्याकडे बघून आम्हाला जीवन जगता येतं. मग 1.5 दिवसाच्या शिक्षणाच्या माध्यमातून अण्णाभाऊ साठेला कोणत्या व्यवस्थेने नाकारलेलं होतं? कारण त्यावेळेस भारतामध्ये वर्णव्यवस्था होती. या वर्णव्यवस्थेच्या माध्यमातून उच्चवर्णीयांच्या माध्यमातून अण्णाभाऊ साठे यांच्यावर मोठ्या प्रमाणे अन्याय अत्याचार झाला. कारण वर्णव्यवस्था ही 4 प्रकारची होती. म्हणजे वर्णव्यवस्थेमध्ये 4 वर्ण असायचे. त्या 4 वर्णामध्ये असायचे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र हे साहित्यामध्ये असायचे. आणि त्याच्यापेक्षा आणखीन एक वर्ण होता ज्या वर्णामध्ये अण्णाभाऊ साठे येत होते, तो वर्ण म्हणजे अतिशूद्र. त्या 5 प्रकारची वर्णव्यवस्था होती आणि वर्णव्यवस्थेच्या माध्यमातून समाजामध्ये मोठ्या प्रकारची गुलामी लावलेली होती. समाजामध्ये सतीप्रथा, बालविवाह, केशोपन, बालिका हत्या, जरटकुमारी विवाह आणि स्त्री पुरुष असमानता अशा प्रकारची भयानक प्रकारची व्यवस्था होती. आणि याच व्यवस्थेच्या माध्यमातून अण्णाभाऊ साठेंना शिक्षणापासून वंचित ठेवण्यात आलेलं होतं. कारण अण्णाभाऊ साठे हे अतिशूद्र जातीतील आहेत, अतिशूद्र समाजातील आहेत, म्हणून त्यांना शिक्षण घेण्याचा अधिकार दिलेला नव्हता. कारण दलित त्यांना म्हणलं जातं. खरं पाहिलं तर दलित हा शब्द संविधानिक शब्द नाहीये. त्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्याला संविधानामध्ये SC असं नाव दिलेलं आहे, म्हणजे शेड्यूल कास्ट. कारण त्यावेळेस भारतामध्ये 6643 जाती होते. या 6643 जातींचे जे वेगवेगळे विभागणी झाली होती, तर संविधानाच्या माध्यमातून अण्णाभाऊ साठेंचं जे लिखाण आहे तर ते लिखाणाच्या माध्यमातून समाजामध्ये जनजागृती करण्याचं काम केलेलं आहे. अण्णाभाऊ साठेंनी साहित्याच्या माध्यमातून समाजामध्ये मोठ्या प्रकारची क्रांती केली. ते क्रांती फक्त भारतामध्येच नव्हे तर ती क्रांती फक्त भारतातच नव्हे तर रशियापर्यंत पोहोचली. अण्णाभाऊ साठेंनी लिहिलेला जो रशियाचा माझा रशियाचा प्रवास हा त्यांचा जो ग्रंथ आहे तर तो ग्रंथ खरोखरच वाचण्यासारखा ग्रंथ आहे. अण्णाभाऊ साठेंना रशियामध्ये बोलावलं गेलं, परंतु ज्या अण्णाभाऊ साठे रशियामध्ये जाण्याच्या पूर्वी त्यांचं साहित्य रशियामध्ये पोहोचलं आणि अण्णाभाऊ साठे सोबत ज्यावेळेस रशियामध्ये गेले तर त्यावेळेस त्यांचे 7 ते 8 त्यांचे सहकारी ते रशियामध्ये गेले. रशियामध्ये गेल्याच्या नंतर त्यांना पत्रकारांनी विचारलं गेलं, अण्णाभाऊ साठे कोण आहेत हे पाहण्यासाठी सगळे पत्रकार आणि तिथले लोक जमा झाले होते आणि रशियामध्ये देखील अण्णाभाऊ साठेंचे अनुयायी होते.
त्यावेळेस अण्णाभाऊ साठेंना आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी विचार केला तर त्यांच्या सहकाऱ्यांनी सांगितलं, कोणी सांगितलं मी पर्यटन बघायला आलेलो आहे, कोणी सांगितलं मी रशिया पाहायला आलेलो आहे, कोणी काय काय सांगितलं. पण ज्यावेळेस अण्णाभाऊ साठेंनी विचारलं तुम्ही रशियामध्ये नेमकं काय पाहणार आहात, तर त्यावेळेस अण्णाभाऊ साठेंनी उत्तर दिलं की रशियामध्ये असणारे जे फुटपाथमध्ये असणारे जे गरिबीमध्ये जीवन जगणारे जे लोक आहेत तर त्या लोकांना मी पाहणार आहे, त्या लोकांना मी भेटणार आहे. हे उत्तर अण्णाभाऊ साठेंनी पत्रकाराने दिलं. विद्यार्थी मित्र, तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलं हे महापुरुष म्हणजे एका जातीचे किंवा एका धर्माचे मुळीच नाहीत. आपण यांचा थोडा इतिहास जर पाहिला, हे वेगवेगळ्या जातीचे वेगवेगळ्या धर्माचे आहेत, परंतु विचाराने ते एकच आहेत. जसं या ठिकाणी आपण अण्णाभाऊ साठेंचा इतिहास पाहताना त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो वारसा आहे तर तो वारसा पुढे घेऊन जाण्याचं काम साहित्याच्या माध्यमातून केलेलं आहे. गुलामगिरीच्या चिखलात रुतून बसला काय ऐरावत, गुलामगिरीच्या चिखलात रुतून बसला काय ऐरावत, अंग झटकून निघ बाहेर, घे बिल्लीवर धाव, जग बदल घालून गाव, सांगून गेले मज भीमराव, सांगून गेले मज भीमराव. म्हणजे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा वारसा अण्णाभाऊ साठेंनी साहित्याच्या माध्यमातून पुढे घेऊन जाण्याचं कार्य केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सत्यशोधक चळवळ जी आहे, जी सत्यशोधक चळवळ महात्मा फुलेंनी 1873 मध्ये निर्माण केलेली होती, तर ती सत्यशोधक चळवळ संविधानामध्ये निर्माण केलेली आहे. आणि सत्यशोधक चळवळ म्हणजे बहुजन प्रतिपालक, कुडवाडी भूषण, नागवंशीय छत्रपती शिवाजी महाराज यांचं जे रयतेचं राज्य होतं, तर तेच रयतेचं राज्य म्हणजे 1873 ची सत्यशोधक चळवळ आहे. आणि रयतेचं राज्य म्हणजे संत तुकाराम महाराजांच्या ज्या गाथा होत्या, तर त्या गाथा म्हणजेच रयतेचं राज्य आहे. आता तुम्हाला मी सांगताना सांगितलं, बहुजन प्रतिपालक, कुडवाडी भूषण, नागवंशीय छत्रपती शिवाजी महाराज. तुम्हाला थोडंसं आश्चर्य वाटला, परंतु या प्रत्येक शब्दामध्ये कुडवाडी भूषणचा एक इतिहास आहे, नागवंशीयचा इतिहास आहे. कारण भारताची संस्कृती ही कृषी संस्कृती होती, द्रविडियन संस्कृती होती आणि त्यामुळे नागवंशीय भारताच्या लोकांचा इतिहास आहे. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास भारतामध्येच नव्हे तर जगामध्ये कुडवाडी भूषण नागवंशी म्हणून केला जातो. म्हणजे मी तुम्हाला सांगितलं, हे सगळे महापुरुष आहेत. जसं 12व्या शतकामध्ये महात्मा बसवण्णांनी 770 शरणांना एकत्रित केलं आणि त्यांच्या विचाराला एकत्रित केलं आणि ज्यांचे चांगले विचार आहेत तर ते विचार लिहिलं गेलं, तर असे विचार लिहिले गेले त्याला म्हणतात वचन. आणि हे वचन अनुभव मंटपाच्या माध्यमातून सादर केले गेले. तुम्हाला प्रश्न पडला असेल कदाचित, या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठेची जयंती आहे, बाळ गंगाधर टिळकांची पुण्यतिथी आहे, परंतु मी तुम्हाला महामानव गौतम बुद्धापासून अण्णाभाऊ साठेपर्यंत म्हणजे शिव, शाहू, फुले, आंबेडकर, राष्ट्रसंत सेवालाल महाराज या सगळ्या महापुरुषांबद्दल बोलतोय.
याचा अर्थ आहे की या सगळ्या महापुरुषांनी एकच विचार समाजामध्ये पुढे घेऊन जाण्याचं काम केलेलं आहे आणि ते विचार म्हणजे समाज प्रबोधनाचं कार्य केलेलं आहे. आता बरेच जण अण्णाभाऊ साठेंना किंवा बाळ गंगाधर टिळकांना किंवा इतर महापुरुषांना समाज सुधारक म्हणतात, परंतु समाज सुधारकच्या बाबतीमध्ये काम करत असताना यांनी समाजामध्ये जी व्यवस्था होती तर त्या व्यवस्था परिवर्तनाच्या लढाईमध्ये यांनी आपलं संपूर्ण आयुष्य घातलं. कारण यांनी सांगितलेलं आहे मला की आमचा जो अधुरा कार्य आहे, आमचे राहिलेले जे स्वप्न आहेत, तर ते स्वप्न तुम्ही समाजाच्या तळागाळापर्यंत घेऊन जाण्यासाठी प्राणांची देखील पर्वा करू नका. हे वाक्य अण्णाभाऊ साठेंनी दिलेलं आहे मुंबईमध्ये. हे वाक्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आग्र्याच्या 1956 मध्ये त्यांचं जे शेवटचं भाषण होतं तर त्या भाषणामध्ये त्यांनी हे वाक्य दिलेलं आहे. म्हणजे आमच्या देशातल्या असणाऱ्या तरुणांना हा संदेश आमच्या या महापुरुषांनी दिलेला आहे. म्हणून त्यांनी सांगितलं, आमच्या नावाचा जय जयकार करण्यापेक्षा आमचे अधुरे कार्य तुम्ही पूर्ण करा. आम्हाला डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा आम्हाला डोक्यामध्ये घ्या, आमचे विचार काय ते समजा आणि समाजामध्ये जनजागृतीचं काम करा, प्रबोधनाचं कार्य करा आणि समाज परिवर्तन, व्यवस्था परिवर्तन हेच या देशाचं भविष्य असेल. कारण त्यावेळेस अण्णाभाऊ साठेंना 1958 मध्ये महाड या ठिकाणी अधिवेशन होतं. या महाडच्या अधिवेशनामध्ये अण्णाभाऊ साठेंनी एक वाक्य उद्गारलं. बरेच लोक होते, तर त्या ठिकाणी अण्णाभाऊ साठे म्हणाले, हे देश आणि हे पृथ्वी कोण्या शेषनागाच्या मस्तकावर तरलेले नसून हे देश आणि हे पृथ्वी या देशातील दीनदलितांच्या, तरुणांच्या, शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या, कामगारांच्या तळहातावर तरलेला आहे. होणार नाही तोपर्यंत समाजामध्ये परिवर्तन झाल्याशिवाय बदल होणार नाही आणि या देशातील सर्व जाती धर्मांच्या लोकांना न्याय मिळणार नाही. या देशामध्ये सर्व जाती धर्मांच्या लोकांना न्याय मिळवून देण्याचं काम या महापुरुषांनी केलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहित आहे 15 ऑगस्ट 1947 ला आपला भारत देश स्वातंत्र्य झाला. 15 ऑगस्ट 1947 ला भारत देश स्वातंत्र्य झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे 16 ऑगस्ट 1947 ला अण्णाभाऊ साठेंनी 25,000 कामगारांना, कोणते कामगार? गिरणी कामगार, मजूर, शेतकरी, या 25 ते 26 हजार कामगारांना त्यांनी सोबत घेतलं आणि मंत्रालयावर त्यांनी मोर्चा काढला. काय म्हणून मोर्चा काढला? त्या ठिकाणी त्यांनी नारा दिला, ये आजादी झूठी है, देश की जनता भूखी है. ये आजादी झूठी है, देश की जनता भूखी है. कारण या देशामध्ये बरेच लोक व्याख्यानामध्ये सांगतात की महात्मा फुले गरिबीतून पुढे आले, महात्मा फुले खूप खूप गरीब होते. परंतु विद्यार्थी मित्र, महात्मा फुले गरीब अजिबात नव्हते. जर सांगितलं गेलं तर त्यावेळेस टाटा बिर्लाच्या उत्पन्नामध्ये महात्मा फुलेंचं उत्पन्न 13% पेक्षा त्यांच्या उत्पन्नामध्ये जास्त होतं. एवढं मोठं उत्पन्न महात्मा ज्योतिराव फुलेंचं होतं. परंतु महात्मा ज्योतिराव फुले काम करत असताना त्यांनी ज्या समाजामध्ये गरिबी पाहिली तर महात्मा फुलेंनी गरिबीवर ग्रंथ लिहिला नाही.
महात्मा फुलेने ग्रंथ लिहिला तो गुलामीवर, कारण अण्णाभाऊ साठेने तेच विचार पुढे घेऊन आले आणि अण्णाभाऊ साठेने विचारामध्ये सांगितलं, गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या तर तो बंड करून उठेल. कारण आपली जी मानसिकता आहे, आपली मानसिकता ही गुलामीची जर तयार झाली तर माणूस हा आयुष्यभर गुलामच राहतो. म्हणजे माणसामध्ये जर परिवर्तन करायचं असेल, माणसामध्ये जर व्यवस्था परिवर्तन करायचं असेल तर एक व्यक्ती समाजामध्ये किती मोठं परिवर्तन करू शकतं हे अण्णाभाऊ साठेंनी दाखवून दिलेलं आहे. अण्णाभाऊ साठेंनी आपल्या साहित्याच्या माध्यमातून शिक्षणामध्ये त्यांना शिक्षण सम्राट असं पदवी मिळालेली आहे. रशियामध्ये अण्णाभाऊ साठेंनी सांगितलं की मी जे ग्रंथ लिहिलेला आहे, जे 35 कादंबऱ्या, नाटक आहेत, लावण्या आहेत, उपन्यास आहेत, कादंबऱ्या, हे सगळं जे लिहिलं तर त्यांचे सगळे कादंबऱ्या, नाटक, उपन्यास त्यांनी जे लिहिलेलं आहे तुम्ही पहा, वाचा, तर त्यांचं सगळं जे साहित्य आहे तर ते सगळं साहित्य या व्यवस्थेच्या विरोधामध्ये, व्यवस्थेमध्ये आहे. अन्याय आणि न्याय कसं मिळवता येईल यावर त्यांनी आपलं पूर्ण लिखाण केलेलं आहे. माझी मैना गावाकडे राहिली, मुंबईमध्ये त्यांनी जे सांगितलं त्याच्यामध्ये देखील व्यवस्था आहे. माझा रशियाचा प्रवास, रशियामध्ये गेले आणि अण्णाभाऊ साठेंनी रशियामध्ये जाऊन बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांचा पवाडा रशियामध्ये अण्णाभाऊ साठेंनी गाजवला. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त महाराष्ट्रापुरते मर्यादित नाहीत, छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त भारतापुरते मर्यादित नाहीत आणि छत्रपती शिवाजी महाराज एका जातीचे आणि एका धर्माचे कधीही नाहीत. तर छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं राज्य निर्माण केलेलं आहे. तर ते रयतेचं राज्य पवाड्याच्या माध्यमातून अण्णाभाऊ साठेंनी रशियामध्ये माझा रशियाचा प्रवास आणि त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पवाडा अण्णाभाऊ साठेंनी गायलेला आहे. मग आपण या महापुरुषांना एका जातीचे आणि एका धर्माचे सांगू शकतो का? कधी सांगू शकत नाही. कारण हे महापुरुष जरी एका वेगवेगळ्या जातीचे धर्माचे असतील परंतु त्यांचा उद्देश मात्र एकच होता आणि तो उद्देश होता व्यवस्था परिवर्तनाचा उद्देश, समाज बदलाचा उद्देश, प्रबोधनाचा उद्देश. कारण प्रबोधनाच्या माध्यमातून समाजामध्ये या महापुरुषांचा जो सांस्कृतिक वारसा आहे तर तो सांस्कृतिक वारसा पुढे घेऊन जाण्याचं काम या महापुरुषांनी आम्हाला केलेलं आहे. म्हणून हे महापुरुष आमच्यासाठी प्रेरणा स्रोत आहेत. आपल्याला दहावीमध्ये पण आहे, दहावीच्या अभ्यासक्रमामध्ये आता चालू आहे कलेच्या माध्यमातून शैक्षणिक वारसा, सांस्कृतिक वारसा, तो सांस्कृतिक वारसा पुढे घेऊन जाण्याचं काम, कारण भारताला प्राचीन संस्कृतीचा वारसा आहे. भारताची प्राचीन संस्कृती खूप मोठी आहे.
महामानव गौतम बुद्धापासून अण्णाभाऊ साठेपर्यंत या महापुरुषांनी सगळ्या जातीच्या धर्मांच्या लोकांना एका विचारधारेमध्ये बांधण्याचं काम केलेलं आहे. परंतु आपण चुकीच्या इतिहासामध्ये, चुकीच्या साहित्यामध्ये जर गेलो तर आपल्याला तो खरा इतिहास आपल्याला लक्षात येत नाही. आम्हाला या महापुरुषांचा खरा इतिहास, त्यांची खरी माहिती जर तपासायची असेल, जर पाहायचं असेल तर हे महापुरुष आमच्यासाठी खूप मोठे प्रेरणास्त्रोत आहेत. आम्हाला पिक्चरच्या माध्यमातून, कलाकाराच्या माध्यमातून किंवा सिरियलच्या माध्यमातून आम्हाला काही आदर्श मिळणार नाही. आम्हाला जर आदर्श मिळायचा असेल, आम्हाला जर समाजामध्ये परिवर्तन जर करायचं असेल तर आम्हाला आमच्या महापुरुषांचा खरा इतिहास आम्हाला तपासावा लागेल, तो इतिहास आम्हाला वाचावा लागेल. कारण वाचाल तर वाचाल या महापुरुषांनी आम्हाला सांगितलेलं आहे. महात्मा ज्योतिबा फुलेची एक व्याख्या आहे शिक्षणाची, खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं, तेच खरं शिक्षण. तर त्या शिक्षणाच्या व्याख्येवर अण्णाभाऊ साठेंनी एक ग्रंथ लिहिलेला आहे आणि त्या ग्रंथावर, त्या व्याख्येवर जगभरामध्ये PhD करणारे लोक त्याच्यावर संशोधन करतात. व्याख्या आपल्याला एकच दिसते, परंतु त्याच्यावर मोठमोठ्या लोकांनी संशोधनाचं काम केलेलं आहे, त्याच्यावर रिसर्च करण्याचं काम केलेलं आहे आणि त्यांनी आपल्या जीवनामध्ये मोठा अशा प्रकारचा बदल केलेला आहे. अण्णाभाऊ साठेंनी रशियामध्ये सांगितलं, ज्या प्रकारची गरिबी माझ्या देशामध्ये आहे तर त्या प्रकारची गरिबी इथं आहे का मला पाहायची आहे, परंतु जेवढी गरिबी भारतामध्ये आहे तर तेवढी गरिबी तिथं त्याला दिसली नाही. का? आमच्या महापुरुषाचं अज्ञान, आमच्या महापुरुषाचे साहित्य आणि यांनी जे लिहिलेले साहित्य आहे तर ते साहित्य जर आम्ही वाचलो, ते साहित्य जर आम्ही अनुयायी केलो, अनुकरण केलो तर आम्ही या महापुरुषाचे खरे अनुयायी. विद्यार्थी मित्र, भक्त आणि अनुयायीमध्ये खूप मोठा बदल आहे. आम्हाला आमच्या महापुरुषाचे अनुयायी व्हायचे, या महापुरुषाचे आपल्याला अनुयायी व्हायचे. अनुयायी म्हणजे त्यांचे राहिलेले अधुरे कार्य, त्यांचे विचार समाजापर्यंत घेऊन जाण्याचं काम करणाऱ्याला म्हणतात अनुयायी आणि डोळे झाकून भक्ती करणाऱ्याला म्हणतात भक्त. मग आपण ठरवायचं आहे, भक्त बनायचं आहे का आपल्याला अनुयायी बनायचं, आपल्यामध्ये मोठा बदल करायचा आहे का परिवर्तन करायचं आहे, हे आपल्यावर डिपेंड आहे. आपण अण्णाभाऊ साठेच्या जयंतीनिमित्त, बाळ गंगाधर टिळकाच्या जे पुण्यतिथीनिमित्त त्यांचे जर दोन दोन साहित्य जरी वाचलो, 15 दिवसामध्ये, एक महिन्यामध्ये त्यांनी लिहिलेले जे साहित्य आहेत, त्यांचे ग्रंथ आहेत, ते जरी वाचलो तर आपल्याला एक मोठा अशा प्रकारचं परिवर्तन माणसाला माणसामध्ये दिसून येईल. हे खूप मोठी क्रांती आहे. आता अण्णाभाऊ साठेंच्या बद्दल जर सांगायचं म्हणलं तर त्यांना अर्धा तास किंवा एक तासामध्ये पूर्ण. त्यांच्याविषयी आपण 4 तास 5 तास जरी बोललो तरी ते कमी आहे. भरपूर यांचं साहित्य आहे, भरपूर यांचं मोठं परिवर्तन केलेलं आहे समाजामध्ये. आज आपण जे पाहतो, सगळ्या जातीचे धर्माचे लोक एका पंक्तीमध्ये बसत आहोत, एका ठिकाणी बसत आहोत. याचं श्रेय जर कुणाला असेल तर त्याचं श्रेय या महापुरुषांना.
या महापुरुषांनी काम केलं म्हणून आम्हाला आज सगळ्या सोयीसुविधा, सगळ्या शिक्षणाच्या सोयीसुविधा या महापुरुषामुळे आम्हाला मिळत आहेत. नाहीतर मग स्वातंत्र्याच्या पूर्वी, इंग्रजाच्या कालावधीच्या पूर्वी भारतामध्ये तीच धोरण लागू होते. स्त्री विषमता, पुरुष विषमता, स्त्रियांना फक्त चूल आणि मूल यापुरतंच मर्यादित ठेवलेलं होतं. या महापुरुषांनी काम केलं म्हणून आज समाजामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये, साहित्यिक क्षेत्रामध्ये, शैक्षणिक क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये, त्या देशातल्या प्रत्येक क्षेत्रामध्ये स्त्रियांचा सहभाग आपल्याला दिसून येतो. त्याचं श्रेय कोणाला जातं? त्याचं श्रेय जातं या महापुरुषांना. या महापुरुषांनी केलेलं काम आहे. परंतु समाजाचं दुर्दैव काय झालेलं आहे? आज आमची परिस्थिती काय झालेली आहे? अण्णाभाऊ साठे म्हणलं की फक्त मातंग जातीपुरते मर्यादित केलेले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणलं की फक्त महारापुरते मर्यादित केलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज म्हणलं की मराठापुरते मर्यादित केलेले आहेत. महात्मा बसवण्ण म्हणलं की लिंगायत धर्मापुरते मर्यादित केलेले आहेत. टिपू सुलतान रमतुल्लाह म्हणलं की मुस्लिमापुरते मर्यादित केलेले आहेत. राष्ट्रसंत सेवालाल महाराज म्हणलं की फक्त बंजारा समाजापुरते मर्यादित केलेले आहेत. या महापुरुषांनी त्यांच्या जातीसाठी काम केलेलं आहे, त्यांच्या धर्मासाठी काम केलेलं आहे. या महापुरुषांनी काम केलं तर समाजासाठी काम केलं. या महापुरुषांनी समाजाच्या उन्नतीसाठी काम केलेलं आहे, या देशाच्या उन्नतीसाठी काम केलेलं आहे. तर तो इतिहास आपण समजावा लागेल, त्यांचा इतिहास आपण वाचावा लागेल, तर आपण त्यांचे कार्य आपण समाजामध्ये पुढे घेऊन जाण्याचं काम करू शकतो. हे महापुरुष आमच्यासाठी त्यांनी प्रेरणा निर्माण केलेली आहे. त्यांचा इतिहास आम्हाला समजावा लागेल. हे अण्णाभाऊ साठेचा खूप मोठा इतिहास आहे.